विधानसभा निवडणुकीच्या वेळी किमान 10 ते 20 जण मुख्यमंत्रीपदासाठी तर अनेक जण मंत्रिपदासाठी आसुसले होते. ajitpawar यांनी आणलेल्या लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्यांना जागा दाखवा, सुनील तटकरे यांची महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका. विधानसभा निवडणुकीच्या वेळी किमान 10 ते 20 जण मुख्यमंत्री तयार झाले होते, अनेक जण मंत्रिपदासाठी आसुसले होते असं म्हणत महाविकास आघाडीच्या नेत्यांवर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी टीका केली. आष्टा येथे आयोजित जाहीर सभेत तटकरे बोलत होते. ajitpawar यांनी आणलेल्या लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या, विरोध करणाऱ्यांना आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीत जागा दाखवा असा घणाघात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आष्टा येथे आयोजित जाहीर सभेत केला.
ज्या महाराष्ट्राला स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवला त्या महाराष्ट्राची वैचारिक दिशा अधिक सदृढ करायची असेल तर सत्तेमधला आपला सहभाग असला पाहिजे. ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी घेतली. आम्ही सत्तेसाठी सहभाग झालो नाही, सत्तेच्या माध्यमातून बहुजन समाजाचा व्यापक हित साधायचा असेल या विचारधारेतून त्या ठिकाणी सत्तेमध्ये सहभागी झालो. म्हणजे मूळ विचारधारेवरती आम्ही काम करत आलो की शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, धर्मनिरपेक्ष विचार, समाजाच्या 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना सोबत घेत त्या पद्धतीने काम करण्याची मानसिकता दाखवत सत्तेमधला सहभाग त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळू शकला. लोकसभेमध्ये आम्हाला यश फारसं मिळालं नाही. अनेकांना वाटलं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगळा कौल त्या ठिकाणी मिळेल. मला आठवतं विधानसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेला आम्ही सामोरं गेलो, लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आम्ही एकटाच त्यावेळेला निर्वाचित झालो, पण महाराष्ट्राच्या विधानसभेला सामोरं जात असताना किमान 10-20 मुख्यमंत्री त्यावेळेला तयार झालेले आहेत. अनेक मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी आतुरलेले त्या कालावधीमध्ये होते. परंतु सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून लाडकी बहीण योजना आपले नेते अजितदादांनी ज्यावेळेला सभागृहामध्ये घोषित केली तर अनेकांनी त्या योजनेवरती टीका त्या कालावधीमध्ये केली. कोणावर व्यक्तिगत टीका करण्यासाठी सुनील तटकरे या ठिकाणी आला नाही, पण वैचारिक टीका, वैचारिक आमची मांडणी करण्याचा अधिकार आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आहे. लाडकी बहीण योजना द्यायला महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी घोषित केली, त्याला अनेकांनी सांगितलं की या योजनेच्यामुळे राज्य कर्जबाजारी होईल. ते राज्य कधी कर्जबाजारी झालं नाही. महाराष्ट्र कधी तुटीचं राज्य त्या ठिकाणी होऊ शकत नाही. महाराष्ट्र संपन्नतेच्या वाटेवरती जाणारा विचार करणारे एक राज्य त्या ठिकाणी आहेच. पण शिवशाहू फुले आंबेडकरांचा एक जाज्वल्य इतिहास मनामध्ये ठेवत मार्गक्रमण करणारं राज्य त्या ठिकाणी आहे. त्याचा उल्लेख निशिकांत दादा तुम्ही या ठिकाणी केला की आष्टासारखं शहर.
Bureau report, SBN Marathi, Ashta.